आणि यानंतर दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात सुपरफास्ट आढावा. नक्षली कनेक्शन प्रकरणी पुणे पोलिसांनी केलेल्या कारवाईला सर्वोच्च न्यायालयानं धक्का दिल्यानंतर आज पुणे आयुक्तांनी म्हणजे पुणे पोलीस आयुक्तांनी कारवाई संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. देशभरात विविध ठिकाणांहून झालेल्या 5 जणांची अटक ही ठोस कागदपत्रांच्या पुराव्याच्या आधारे करण्यात आली आहे आणि हे पुरावे आम्ही न्यायालयात सादर करू असं पुणे पोलीस आयुक्त डॉक्टर के व्यंकटेशम यांनी म्हटलेलं आहे. डॉक्टर दाभोळकर हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी सचिन अंदुरेच्या कोठडीत आणखी 2 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांच्या एकत्रित चौकशीला कोर्टानं सीबीआयला मान्यता दिली आहे. सध्या शरद कळसकर एटीएसच्या कोठडीत आहे तर सचिन अंदुरे सीबीआयच्या कोठडीत आहे. ज्येष्ठ पत्रकार गौरी लंकेश हत्या प्रकरणी आणखी एका संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. बेळगावमधून सागर लेले या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लंकेश हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी परशुराम वाघमारेला आश्रय दिल्याचा आरोप संशयित आरोपी सागर लेले याच्यावर आहे. बंगळुरू एसआयटीनं ही कारवाई केली आहे. पिंपरीतील नृत्य कलाकार असलेल्या तरुणींनी बुधवारी मध्यरात्री आहेर गार्डन चौकामध्ये मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घातला. रात्री 1 वाजता या तरुणी नंबर प्लेट नसलेल्या गाडीसह फिरत असल्यानं पोलिसांनी त्यांना हटकलं. यावेळी त्यांचा मद्याविष्कार पाहायला मिळाला.
हक्क नाही काय हात उचलायचा, त्या मुलावरती हात उचलला, काही नसताना काहीतरी काहीतरी तिथपर्यंत नेलं मला.
सेल्फी विथ खड्डे ही मोहीम राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा सुरू केली आहे. मुळशी तालुक्यातील भुगाव येथील रस्त्याची दुर्दशा दाखवणारा सेल्फी पोस्ट करत सुळे यांनी खड्डे आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू केलं. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना हा फोटो त्यांनी टॅग केलाय. ABP माझानं जेजुरी गडाची दुरावस्था दाखवल्यानंतर पुरातत्व विभागाला जाग आली आणि पुरातत्व विभागानं जेजुरी गडाची पाहणी केली आहे. दरम्यान येत्या 10 दिवसात तज्ज्ञ समितीकडून स्ट्रक्चरल ऑडिटही करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मातीमोल झालेला टोमॅटो आता गुरांना खाऊ घालण्याची वेळ आली आणि अशीच घटना घडली आहे मनमाडमध्ये. सध्या टोमॅटोचे दर अत्यंत घसरल्यानं मनमाडमधील शेतकऱ्यांनी टोमॅटोची तोडणी करून ते थेट गुरांना खायला घातले. भारत पाकिस्तान या दोन्ही देशातील तणावामुळे व्यापार बंद आहे आणि त्यामुळेच टोमॅटोला म्हणावा तितका भाव मिळत नाहीये. कोणतीही पूर्वसूचना न देता अधिकाऱ्यांनी दूध खरेदी बंद केल्यामुळे संतप्त दूध उत्पादकांनी डेअरीच्या अधिकाऱ्यांनाच दुधानं अंघोळ घातली. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं हा प्रकार घडला. अधिकाऱ्यांनी विविध कारणं देत शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता दूध खरेदी करण्यास नकार दिल्यानं शेतकऱ्यांनी हे पाऊल उचललं. सोलापुरातल्या करमाळा तालुक्यातल्या कांदरमध्ये राज्यस्तरीय अश्व नृत्य स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत दहीगावच्या राजानं पहिला क्रमांक पटकावला. करमाळ्याचे शिवसेना आमदार नारायण पाटील यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
मुली आणि महिलांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जैन मुनी विश्रांत सागर चर्चेत आलेत. माध्यमांशी संवाद साधत असताना त्यांनी मुलींचा उल्लेख वस्तू असा केला. सोबतच मुलींनी शांत राहायला हवं असा सल्लाही देत मुलींवर होणाऱ्या अत्याचारांवेळी 95% चुका मुलींच्याच असतात असंही विश्रांत सागर म्हणाले. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात जैन मुनी विश्रांत सागर यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हे खळबळजनक विधान केलं. सणासुदीच्या काळात नागपूर पोलिसांनी शहरामध्ये गुन्हेगारांच्या विरोधात ऑपरेशन क्रेकी डाऊन सुरू केलंय. मात्र पोलिसांचं हे ऑपरेशन सपशेल अपयशी होत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण एकाच रात्री डौलामेटी परिसरामध्ये चोरट्यांनी 4 दुकानं फोडून हजारो रुपयांचा ऐवज लुटून नेलाय. उबर चालकाची हत्या करून कार विकणाऱ्यांना लातूर पोलिसांनी गजाआड केलंय. पुण्यामधून विजय कापसे या चालकाची उबर टॅक्सी मज्जू शेख आणि समीर शेख या तरुणांनी भाड्यानं घेतली. यानंतर ती टॅक्सी त्यांनी पुण्याजवळील सासवडला नेली. तिथेच त्यांनी विजय कापसेची हत्या केली.